नमस्कार, Khare Sangenमध्ये मी श्रीरंग खरे मुंबई गोवा महामार्गासंदर्भातील काही धक्कादायक बाबी तुमच्यासमोर मांडण्यासाठी आलोय. महाराष्ट्रामध्ये दहा वर्षांपासून एका महामार्गाचं काम सुरू आहे. सुसाट प्रवासाची हमी देण्यात आलेल्या या महामार्गाची स्थिती सध्या पायवाटेपेक्षा वाईट झाली आहे. केंद्रीय बांधकाम मंत्री नितीन गडकरी यांनी साम दाम दंड भेद सगळे मार्ग अवलंबून पाहिले, मात्र ते देखील या रस्त्याचं काम रखडवणाऱ्या कंत्राटदारांना सुधारू शकले नाहीत. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी वेळोवेळी या मार्गाची पाहणी केल्याचं दाखवलं, मात्र त्याने देखील काही फरक पडला नाही. हा महामार्ग जिथून सुरू होतो त्या पनवेलपासून वडपालेपर्यंतचा एकशे दहा किलोमीटरचा टप्पा अद्याप पूर्ण झालेला नाहीये. पनवेल ते इंदापूरच्या टप्प्यासाठी दोन कंत्राटदार बदलण्यात आले. आता तिसरा कंत्राटदार नेमण्यात आला असून या कंत्राटदारानं नेमकं केलं काय असा प्रश्न पडतो. एक यादी पाहूया. इंदापूर ते वडपालेचं काम चेतक ॲपको या कंत्राटदाराला देण्यात आलेलं आहे. सव्वीस किलोमीटरचा हा टप्पा अद्याप अपूर्ण आहे. कशेडी ते परशुराम घाटाचा एक्केचाळीस किलोमीटरचा टप्पा अपूर्ण असून कल्याण टोलवेज कंपनीकडे याचं काम आहे. अरवली ते कांटेसाठीचा कंत्राटदार बदलण्यात आला. जे एम म्हात्रे ही कंपनी सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करते. या टप्प्यातील काम फक्त वीस टक्के पूर्ण झालं आहे. कांटे ते वाकेड हे काम फक्त पंधरा टक्के पूर्ण झालं आहे. इथे हान इन्फ्रा ही सब कंपनी कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करते. दोन हजार बावीस पर्यंत या महामार्गासाठी सतरा हजार कोटी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. एका किलोमीटरसाठी अंदाजे अडतीस कोटी रुपये खर्च करण्यात आलेत. आतापर्यंत हा खर्च आणखी वाढलेला आहे. इतका महागडा रस्ता देशात इतर कुठेही नसेल. इतके पैसे खर्च करूनही कोकणवासियांना आपल्या गावापर्यंत पोहोचण्यासाठी धर मार्ग दहा ते बारा वर्ष झाली तरी तो मिळत नाहीये. तो का मिळत नाही हा खरा प्रश्न आहे. गेल्या वर्षी चिपळूणमध्ये या महामार्गावरील एक पूल बांधकाम सुरू असतानाच कोसळला. त्यामुळे कंत्राटदार काय दर्जाचं काम करतात याची एक झलक पाहायला मिळाली होती. गणेशोत्सव आला की या मार्गाची तात्पुरती डागडुजी करण्यात येते. उरलेल्या दिवसांसाठी या महामार्गाला कोणी वाली नसतो. कोकणवासियांवर इतका राग का या प्रश्नाचं उत्तर शोधूनही सापडत नाही. या मार्गाचं काम रखडलेलं असताना कोकणात जाण्यासाठी नव्या मार्गांची घोषणा करण्यात आली. अलिबागपासून सावंतवाडीपर्यंत महामार्गाची राज्य सरकारनं घोषणा केली आहे. रेवस ते रेड्डी या मार्गाला देखील राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. मुख्य महामार्ग रखडलेला असताना या नव्या मार्गांची घोषणा का करण्यात येते हे सामान्य नागरिकांना पडलेलं एक मोठं कोड आहे. काही दिवसांपूर्वी शिवसेना नेते रामदास कदम यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर या महामार्गावरून टीका केली होती. चव्हाणांनी वेळोवेळी केलेल्या पाहणीमुळे काय झालं असा कदमांचा प्रश्न आहे. शायनिंग मारण्यापेक्षा काम झालं पाहिजे, रस्ता खड्ड्यात गेलाय असा आरोप कदमांनी केला होता. चव्हाणांनी देखील कदमांना उत्तर दिलं, मात्र यातून रस्त्याच्या सुधारणेसाठी काय झालं हे अद्याप कळालं नाही. मुंबईहून कोकण रेल्वेनं कोकण गाठणं हे तुलनेनं सोपं आहे, मात्र तिकीट कसं मिळवायचं याची कोकणवासियांना नेहमी विवंचना असते. गाड्या आणि प्रवाशांच्या व्यस्त प्रमाणामुळे जनावरासारखं कोंबून कोकणवासियांना गाव गाठावं लागतं. जलमार्गाचा पर्याय उपलब्धच नाहीये. या निमित्तानं एक प्रश्न विचारावासा वाटतो. इतर मार्ग महामार्ग वेगानं पूर्ण होत असताना या मार्गाला सावत्र वागणूक का दिली जाते?
कोकणवासी सरकारला नावडते झालेत का? आता हा मार्ग पूर्ण करण्यासाठी सरकारनं लाडका महामार्ग योजना आणावी का? आपल्याला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा, कारण आपल्या प्रतिक्रिया आमच्यासाठी बहुमूल्य आहेत. धन्यवाद.